नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज मुंबईमध्ये जनाक्रोश मोर्चा जो आहे तो निघालेला पाहायला मिळाला आणि हा जनाक्रोश मोर्चा बीड मध्ये सरपंच हत्येप्रकरणी, त्याचबरोबर परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी निघाला होता. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी स्वतः santosh deshmukh यांचे जे ते भाऊ आहेत धनंजय देशमुख, काय सांगाल, अजूनही न्याय मिळाला असं वाटतंय का? कारण की आत्तापर्यंत तर अटक करण्यात आलेली आहे, परंतु काल न्यायालयाच्या माध्यमातून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात येते, त्याचनंतर वाल्मिक कराड यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येतं पोटदुखीचं कारण म्हणून.
आमची जी देशमुख कुटुंबियाची मागणी आहे न्यायाची, आणि जे आम्ही सगळ्या महाराष्ट्रभर फिरलो आहोत न्यायाच्या भूमिकेत, समाज पण न्यायाच्या भूमिकेत आहे आणि या न्यायासाठी एक देशमुख कुटुंबियातला मी प्रमुख म्हणून मला जे करता येईल, मला न्याय मागण्यासाठी भावाच्या जे पावलं उचलता येतील ते मी उचलणार आहे. आणि जे मुख्यमंत्री साहेबांना दिलेले शब्द आहेत की ही गुन्हेगारी आम्ही मोडीत काढणार आहोत, ही गुन्हेगारी कुठेही राहणार नाही, त्यावर आम्ही कुठंतरी विश्वास ठेवून आहोत की नक्कीच ते आम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे तशी यंत्रणा त्यांनी राबवलेली पण आहे. पण त्याच्यामध्ये कुठलं दबावतंत्र न येता निपक्षपातीपणे ती झाली पाहिजे अशी आम्ही वारंवार विनंती करतोय आणि त्याचा फॉलोअप घेतोय. नक्कीच न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि न्याय कसला हो, निष्पाप माझ्या भावाला त्यांनी मारले, मला काय फायदा होणार आहे या गोष्टीचा? फक्त समाजाला मेसेज जाईल की गुन्हेगारी ही कधी गुन्हेगारीला थारा दिला जात नाही महाराष्ट्रामध्ये, नाही तर दुसरी कोणती गोष्ट भेटणार आहे? आज आम्ही त्या दुःखामध्ये असं म्हणजे डुबून चाललो की आम्हाला कळणार झालं नेमकं कशासाठी न्याय मागायचा, काय पाप केलं होतं आपण. एवढे 20 वर्ष गावाची सेवा करून, एवढं गावाचं नाव मोठं करून जर त्या माणसाला अशा पद्धतीनं त्यांनी संपवलं तर काय समाधान सुख लागणार आहे आमच्या कुटुंबाला, आमच्या गावाला किंवा आम्हाला?
आज परिस्थिती कशी आहे गावी, म्हणजे बीड असेल किंवा मसाजोग जे तुमचं गाव आहे त्या ठिकाणी परिस्थिती कशी आहे, किंवा अजूनही तीच दडपशाही की अजूनही तीच अरेरावी जी आहे ती सुरू आहे?
आता ह्यांना कुठंतरी लक्षात आलंय की बाबा आपण काहीतरी कायदा आहे असं फक्त त्यांना चुणूक लागली आहे, त्यांना अजून पूर्ण माहिती झालेली नाही की याच्यातून त्यांना काय भेटणार आहे, गुन्हेगारीला कसं संपणार आहे. आणि खरंच ती दाखवून द्यायची वेळ आहे मुख्यमंत्री साहेबांची की गुन्हेगारीला कसं संपुष्टात आणलं जातंय, गुन्हेगारांना कशी शिक्षा दिली जाते, ते सगळं पाहावयास सगळे उत्सुक आहेत बीडमधील सगळे लोक.
तुम्ही आता मुंबईत आलेला आहात, उपमुख्यमंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का? आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी सर्व नागरिकांकडून किंवा जे कोण आता जनाक्रोश मोर्चामध्ये दाखल झालेले सर्व पक्षीय नेते होते त्यांच्या माध्यमातून असं कुठेतरी एक मागणी करण्यात होते की धनंजय मुंडे यांचा राजीनामा देण्यात यावा, आपली अशी मागणी आहे का काय?
प्रशासनातील लोक हे खूप हुशार आहेत, त्यांना कुठं त्यांच्या यंत्रणेमध्ये अडथळा निर्माण झाला किंवा झाला असेल असं खात्रीलायक सांगण्याची अशी माझी गरज आहे की मागच्या 2 ते 3 दिवसात तुम्ही बघताय रोज एक व्हिडिओ क्लिप येते, CCTV कॅमेऱ्यातले फुटेज येत आहेत, ऑडिओ क्लिप येते. प्रशासन आणि आरोपी याच्यामध्ये कुठंतरी समन्वय आहे, यांना कुठंतरी वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेब ते पाऊल उचलायला कुणाला म्हणजे जास्त विचार पण करणार नाही. जिथं अडथळा येईल देशमुख कुटुंबियाला न्याय देताना त्या गोष्टी ते पावलं ते उचलतील अशी मला खात्री आहे.
संपूर्ण कुटुंब एकंदरीत आलंय. स्वतः जे santosh deshmukh यांच्या मुलगी आहेत ते आपण त्या आहेत. ताई, काय सांगाल, कसं म्हणजे एकंदरीत काय वाटतं आत्ताचं प्रकरण पाहून न्याय मिळालाय का आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला, वडिलांना न्याय मिळालाय असं वाटतंय?
आम्ही तर आज न्यायाच्या भूमिकेत मुंबईत आलोय आणि आम्ही ते पहिल्या दिवशीपासून तेच म्हणतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
काय वाटतं आपले म्हणजे वडिलांचे जे कोण खुनामध्ये आरोपी होते ते आता बाहेर आहेत, कुठेतरी ICU मध्ये उपचार घेत आहेत. म्हणजे 14 दिवसांची पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर देखील अशा पद्धतीचा एक सुटका म्हणून अशी कुठेतरी चर्चा आहे.
याच गोष्टीची खंत वाटते की त्यांनी इतका मोठा गुन्हा केलाय, म्हणजे एका माणुसकीची हत्या केली आहे तरी पण ते आज म्हणजे बाहेर फिरतायत. अद्यापही एक आरोपी फरार आहे आणि जे आहेत त्यांना पण ते तपास त्यांचा व्यवस्थित चालू आहे का नाही ते अद्यापही आम्हाला माहीत नाही आहे. फक्त पोलीस प्रशासनाला इतकीच विनंती करते की जे आरोपी आज अद्याप तुमच्या ताब्यात आहेत त्यांची तुम्ही व्यवस्थित तपासणी करा आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
नक्कीच आपल्यासोबत देशमुख कुटुंब जे ते होतं आणि नक्कीच जर पाहिलं त्यांच्या काय मागण्या आहेत त्या आपण ज्या आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.